पिंपळनेरमध्ये संत सेना महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्ताने संत सेना महाराज मंगल कार्यालयातून एक भव्य मिरवणुकीला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली, ज्यामध्ये संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे विविध चौकांमध्ये पूजन करण्यात आले. ही मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यांवरून पुन्हा मंगल कार्यालयात येऊन तिचा समारोप झाला. या कार्यक्रमादरम्यान डॉक्टर मोहसिन शेख यांच्या टीमने 130 जणांची मोफत नेत्र तपासणी केली, तर डॉक्टर योगेंद्र मोरे आणि डॉक्टर निकिता महाजन यांच्या टीमने 97 जणांची मोफत आरोग्य तपासणी केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संतसेना नवयुग मंडळ आणि दुकानदार संघाने खूप मेहनत घेतली. दुपारी 12 वाजता महाआरती झाली, ज्याचा मान 5 नवविवाहित जोडप्यांना देण्यात आला. यासोबतच समाजात मोलाचे योगदान देणाऱ्या मान्यवरांचा शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी संतसेना महाराजांचे जीवन आणि समाज प्रबोधन कार्यावर मार्गदर्शन केले, तर शेवटी महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले.
आज दिनांक 20/8/2025 श्री संत शिरोमणी श्री संत सेनाजी महाराज यांची 1301वी पुण्यतिथी पिंपळनेर शहरात भव्य रथयात्रा आणि संत सेना महाराज मंगल कार्यालय येथे भव्य मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळकृष्ण सैंदाने होते. या ठिकाणी संत सेना महाराजांची जी शिकवण आहे त्याच्यामध्ये जातीपेक्षा आपलं कर्म श्रेष्ठ असते आणि या कर्माला श्रेष्ठ मानून महाराजांनी या ठिकाणी आपलं कार्य केलं. संत संप्रदायामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये त्यांचं अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. त्यांचा जन्म हा मध्य प्रदेशमधील बांधवगड येथे झाला होता आणि त्यांनी तिथे कृष्णभक्ती केली. महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये देखील त्यांनी येऊन या ठिकाणी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत रोहिदास, संत नरहरी यांच्या तुलनेने समाजकार्य, संत कार्य केलेलं आहे. ते विठ्ठल भक्तीमध्ये अत्यंत लीन होत असत. सर्व तहान भूक विसरून ते महाराज विठ्ठलाची भक्ती करत असत. हे सर्व या ठिकाणी आम्ही या आमच्या समाजाला, आम्ही समाजाचं जे कार्य करतो ते सेवा म्हणून करतो आणि सेवा ही आम्हाला संत सेना महाराज यांनी शिकवली आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आमच्या लोकांसाठी आम्ही या ठिकाणी नेत्र शिबिर, त्याचबरोबर स्त्रियांसाठी आणि या पुरुषांसाठी काही रोग शिबिर, MD आणि MS doctor त्याच्या अतिशय उत्साहात ही जे आमची पुण्यतिथी नेत्र तपासणी आणि सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner. प्रतिनिधी रफिक शेख.